सातारा जिल्ह्यातील हिरवळीने नटलेल्या एका शांत छोट्याशा गावात एक नवरा बायको राहत होते. दोघांचं लग्न झाल्याला काही वर्षे झाली होती. लग्नानंतरचा संसार अगदी स्वप्नासारखा होता. प्रेमळ, सोबतीचा आणि आनंदाने भरलेला. घरात सतत हसण्याचा आवाज घुमायचा. एकमेकांच्या सहवासात त्यांना खरं सुख मिळत होतं. पण काळ बदलतो तसं माणसाचं वागणंही बदलतं. हळूहळू नवऱ्याच्या वागण्यात बदल होऊ लागले. आधी प्रेमळ असणारा नवरा आता अकारण त्रास देऊ लागला. त्याला बायकोसोबतच्या नात्यात समाधान उरलेलं नव्हतं. तो घरात वारंवार आपले मित्र घेऊन येऊ लागला. कोणतीही पूर्वसूचना न देता बायकोला त्यांच्यासमोर विविध कामं करायला लावायचा. हे कर, ते घेऊन ये, पाणी दे, जेवण वाढ, असं कर, तसं कर, सतत आज्ञा. कोणताही संवाद नाही. ती गप्प बसून त्याचं ऐकत होती. नवऱ्याच्या मित्रांनीही काही सांगितलं तर ती तेही निमूटपणे करायची. तिच्या मनात प्रश्नाची गर्दी होत होती. पण उत्तर देणारा कोणी नव्हता. नवऱ्याचं वागणं असं दडपणाचं होत चाललं की तिच्या मनात एक दिवस जरा धैर्य आलं. ती शांतपणे त्याला विचारू लागली, नेहमी मित्रांना घरी आणतोस, पण माझं काही महत्त्व नाही का? मी कोणासाठी आहे इथे? ती बोलताना तिच्या डोळ्यात जमा झालेलं पाणी ती लपवण्याचा प्रयत्न करत होती. या बोलण्यावरून नवरा संतापला. त्याचे डोळे रागाने लाल झाले आणि त्याने आपल्या बायकोवर हात उचलला. त्या क्षणाला तिचा आत्मा हादरला. तो फक्त रागवला नाही, तर तिला एक विकृत धमकी दिली. माझ्या मित्रांशी संबंध ठेव, नाहीतर तुला संपवून टाकीन. ती स्तब्ध झाली. अशा भीतीदायक वाक्याने तिच्या काळजात थरकाप उडाला. प्रेमाने आणि विश्वासाने सुरू केलेल्या संसाराचा एवढा विखारी शेवट तिच्या कल्पनाही बाहेर होता. त्या धमकीमुळे ती पूर्णपणे घाबरली, गप्प झाली. एकाच छतात राहत असूनही ती आता एकटी होती. तिचं कोण ऐकायला तयार नव्हतं. नवऱ्याच्या मानसिक आणि शारीरिक दडपणाखाली तिचं मन आणि शरीर तुटू लागलं. अखेरीस पूर्ण व्यवस्थेत तिने नवऱ्याच्या मित्राशी संबंध ठेवायला सुरुवात केली. तिचं नाही म्हणणं, तिचं विरोध करणं सगळं नवऱ्याच्या क्रूरतेपुढे निष्प्रभ झालं होतं. ही असह्य आणि अमानुष परिस्थिती दोन वर्षापर्यंत सुरू राहिली. ही धक्कादायक घटना सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील माणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. जिथे हे जोडपं राहत होतं, तिथेच दोन वर्षाहून अधिक काळ हा अमानवी प्रकार सुरू होता. लग्नाच्या काही वर्षांनंतरच नवऱ्याचं वागणं हळूहळू त्रासदायक बनू लागलं. एक विश्वासू जोडीदार म्हणून सुरू झालेली बायकोची भूमिका एका दबलेल्या, शोषित स्त्रीमध्ये बदलत गेली. नवऱ्याने तिला धमकवून जबरदस्तीने आपल्या मित्रासोबत संबंध ठेवायला लावले. तिच्या इच्छेविरुद्ध तिच्या आत्म्याला ओरबांडून सुरुवातीला बायकोने विरोध केला, पण त्याने तिला मारलं, जीवे मारण्याची धमकी दिली म्हणून घाबरून तिने सगळं सहन केलं. सुरुवातीला तिला वाटलं की परिस्थिती बदलेल, पण दिवसागणिक तिचा त्रास वाढत गेला. नवरा आणि त्याचे मित्र जेव्हा हवा तेव्हा त्याच्याकडे येत होते. ही गोष्ट दोन हजार तेवीसमध्ये सुरू झाली. तेव्हापासून ती बिचारी दोन वर्ष सतत अत्याचार सहन करत होती. शेवटी ती सहनशक्ती संपली आणि तिने थेट पोलीस स्टेशनमध्ये गेली. तिने तिच्या नवऱ्याविरुद्ध आणि त्याच्या तीन मित्राविरुद्ध तक्रार दाखल केली.
पोलिसांनी ही केस गांभीर्याने घेतली, संबंधित चौघावर गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटकसुद्धा केली आहे. पोलिसांनी विविध कलमानुसार कारवाई सुरू केली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारची घटना जर दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा घडली होती तर तिने त्याचवेळी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगायला हवं होतं. तिने ते केलं असतं तर कदाचित दोन वर्ष अत्याचार सहन करावे लागले नसते. पण तिला वाटलं नवरा खरंच तिला मारेल म्हणून ती गप्प बसली. पण शेवटी जेव्हा त्रास नकोसा झाला तेव्हा ती पोलिसाकडे गेली. अनेक लोकांचं म्हणणं आहे की अशा नवऱ्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे जो आपल्या बायकोवरच असं अमानवी वागणं करतो. ही गोष्ट फक्त त्या एकट्या महिलेची नाही तर अशा अनेक महिलांची आहे ज्या आजही समाजात वेगवेगळ्या स्वरूपात शोषण सहन करत आहेत. जेव्हा कोणावर अन्याय होतो तेव्हा फक्त बघायच्या भूमिकेत राहून चालत नाही, तो अन्याय थांबवण्यासाठी आपल्याला पुढे आलंच पाहिजे. ही धक्कादायक घटना आपल्याला अंतर्मुख करते, विचार करायला भाग पाडते. माणुसकी कुठे हरवली आणि आपण काय भूमिका घेतो आहोत? जर तुमचंही यावर मत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच सत्यकथांसाठी आणि गुन्हेगारी जगतामागचं वास्तव समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण गुन्हा काहीही असो, शेवटी विजय फक्त आणि फक्त सत्याचाच होतो.